दिवस प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतो, त्याच्याबद्दल दुमत नाही. परंतु अशी घटना अतिशय ही वाईट झालेली आहे. आदित्य काळे नावाचा एक खामगावचा ठाकर वस्तीतला त्या शिवीच्या वाडीतला मुलगा त्या गाडीखाली आला आणि तो त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही घटना समजल्यावरती मीडियाच्या माध्यमातून ती बातमी मला पाहायला मिळाली आणि खरं तर मी त्याची चौकशी करायसाठी या ठिकाणी आलो असता या ठिकाणी डॉक्टर केदारी आणि सर्व ठाकर समाजाचे आमचे बांधव या ठिकाणी उपस्थित होते. असा कुणावरती दुश्मनावरती सुद्धा असा प्रसंग येऊ नये अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भावना आहे. परंतु यामध्ये जे कोणी दोषी असतील, आज या घटनेला खरं तर त्या आईवडिलांचा जीव काय म्हणत असेल, त्यांचा आत्मा काय म्हणत असेल, एकुलता एक मुलगा आणि आज त्यांच्यावरती ते अक्षरशः म्हणजे अतिशय त्याची आई आणि वडील खूप रडतात, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. अख्खं गाव रडतंय खामगाव आणि ती वाडी. या घटनेचं खरं तर खूप वाईट वाटतं आणि नक्कीच जे कोणी दोषी असतील, जे कोण आयोजक असतील त्यांच्यावरती रितसर कारवाई झाली पाहिजे ह्या विचाराचा मी सुद्धा आहे. उद्या माझ्यासारख्याचा जरी वाढदिवस असेल आणि त्या ठिकाणी अशा प्रकारची जर अतिशय दुर्दैवी घटना घडली असेल तर नक्कीच माझ्यासारखा सुद्धा त्या आयोजक म्हणून मी दोषी असू शकतो. कारण गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासारखा सुद्धा कार्यकर्ता फार मोठमोठे वाढदिवस साजरे केले, परंतु वाढदिवस हा एका ठिकाणी साजरा करणं उचित असतं. अशी गावभर निवडणुकीसारखी मिरवणूक मिरवणूकसारखी करणं योग्य नव्हतं.
गावभर निवड हा निव निवडणुकीसारखी मिरवणूक काढली होती ते.
आणि जे काही ढोलताशे असतील, कोणी डीजेवाले असतील, पोलीस प्रशासनाने आयोजकांना परवानगी दिली आहे का या गोष्टीचा मेन खुलासा झाला पाहिजे.
नाही.
आणि जर जर समजा परवानगी दिली असेल तर जेवढा आयोजक दोषी तेवढे पोलीस कर्मचारी सुद्धा दोषी होऊ शकतात. म्हणून डिपार्टमेंटला माझी कळकळीची विनंती आहे की दोषींवरती जो कोणी दोषी असतील, जे आयोजक असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ह्या विचाराचा मी आहे आणि त्या गरीब कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची भावना आमच्या सगळ्यांची आहे.